नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन लोणावळा शाखा यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक संघ विरंगुळा केंद्रात वाढत्या तापमानाचा धोका पाहता पर्यावरण यावर जनजागृती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून पर्यावरण पक्षीप्रेमी डॉक्टर सीमा शिंदे आणि लोणावळ्याच्या माजी नगरसेविका ब्रिंदा गणात्रा उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर सीमा शिंदे यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तूबद्दल माहिती दिली. वाढत्या तापमानामुळे माणसांची एवढी होरपळ होते तर पक्षी प्राणी यांची काय अवस्था असेल, त्यासाठी त्यांच्या संस्थेतर्फे पक्ष्यांची घरटी आणि पिशव्या उपस्थितांना भेट देण्यात आल्या. यावेळी अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन लोणावळा शाखेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात अध्यक्ष म्हणून सौ संध्या सुनील खंडेलवाल, सचिव सौ अमृता लुनावत, कोषाध्यक्ष लता गुप्ता, पर्यावरण प्रमुख अनिता खंडेलवाल, नेत्रदान अंगदान प्रमुख सौ स्वाती खंडेलवाल, रक्त त्वचा देहदान सौ संगीता भुरट, महिला सशक्तीकरण सौ पार्वती सोहनराज रावल, बाल विकास सौ विजया गुप्ता, जनसंपर्क सौ पिंकी अमोल अग्रवाल, संस्कार संस्कृती साहित्य शशी ध्रुव अग्रवाल, संबंध समन्वय सौ कीर्ती गुप्ता, तकनिकी प्रिया संजय रावल, समिती सशक्तीकरण सौ राजश्री गिरीश खंडेलवाल, सलाहकार संगीता भुरट, साधना देवेंद्र ताटिया यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
ताज पाकर आपके बीच में पुलकित है हम आज, पुलकित है हम आज. इनके बारे में क्या बोलूं, शब्द कम पड़ जाएंगे. सीमा जी ने आपला व्यवसाय, परिवार सांभाळून सामाजिक बांधिलकीतून समाजासाठी व देशासाठी काहीतरी केले पाहिजे ही भावना मनात रुजली. धर्म व
बॅगा लागल्या तर घेऊन जाऊ शकताय तुमच्या नातवंडांना, मुलांना दाखवायला. चिया सीडची बॅग आहे, संतूर साबण, लिक्विड सोप, चहा पावडरची बॅग आहे. म्हणजे यातल्या कुठल्याच बॅगा आम्ही फेकत नाही घरात. मग त्या कामवालीला शिकवून ठेवले मी, फक्त वरचा भाग फोल्ड करायचा, म्हणजे तो बंद तुटणार नाही. सुंदर बंद घ्यायचे, दोरी चांगली घ्यायची, म्हणजे लोकांनाही छान वाटेल. उगीच सुतळी वगैरे लावलेली नाही, त्यांनाही वापरायला.
वरती ही अफाट झाली गर्दी, गर्दीत जन गुदमरती, दुःखात किती तळमळती. हे संततीचे अज्ञान जगाला भेसर छळते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा.
तू पकड़, मैं जाती हूँ.
हा नाश थांबवा, हा नाश थांबवा.
संजय रावण, समिति सशक्तिकरण समिति राजश्री गिरीश खंडेलवाल, सलाहकार समिति संगीता पुरट, साधना टाटिया। ये हमारी नई कार्यकारिणी का गठन होने जा रहा है, तो सभी से मैं निवेदन करती हूँ कि जोरदार तालियों से उनका स्वागत करें। पलकें बिछाए जाते हैं। हो तो हम सबसे पहले गणेश जी को आमंत्रित करते हैं। भरपूर नाही राहू शकत तू भक्तांपासून दूर। तो हम चलते हैं गणेश वंदना की ओर। गणेश वंदना प्रस्तुत कर रही है बिलवा मोरे। मैं करती हूँ, बिलवा मोरे के लिए जोरदार तालियां होनी चाहिए, क्योंकि हमारे आज पदग्रहण की शुरुआत हम गणेश जी से कर रहे हैं। गणेश जी से आह्वान करते हैं कि हमारा आगे के 2 साल अच्छे से बहुत ही हो कार्य हो हमारे कर कमलों से। यही।
हे गणराया तेरे बिना मैं आज सुताय कहाँ चला मैं। हे गणराया तेरे बिना मैं आज सुताय कहाँ चला मैं। आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा।
और डॉक्टर सीमा जी शिंदे को मैं अनुरोध करती हूँ कि वो दीप प्रज्वलन की ओर पधारे।
सन्मान करेंगे प्रांतीय समिति सशक्तिकरण प्रमुख श्रीमती साधना टाटिया. खंडेलवाल. लोणावळा.
दाजी सीमाजी शिंदे तथा मेरी सभी सहेलियाँ, मारवाड़ी सम्मेलन की सभी सभ्य, ज्येष्ठ नागरिक के सभी पदाधिकारी, सभी को मेरा सादर जय जय जिनेंद्र, सादर जय श्री कृष्ण. अप्रैल 2022 से मार्च 2024 के सत्र का लेखा जोखा मैं प्रस्तुत करना चाहती हूँ. तो शुरू से ही शॉर्ट में मैं बताती हूँ, हमारे मारवाड़ी सम्मेलन में क्या प्रोग्राम किए हो, शॉर्ट में बताना चाहती हूँ. नगर पालिका के 70 सफाई कर्मचारियों के ब्लैंकेट वाटप किया.
आज पाकर आपके बीच में पुलकित है हम आज, पुलकित है हम आज. इनके बारे में क्या बोलूं, शब्द कम पड़ जाएंगे. सीमा जी ने आपला व्यवसाय, परिवार सांभाळून सामाजिक बांधिलकीतून समाजासाठी व देशासाठी काहीतरी केले पाहिजे ही भावना मनात रुजली. धर्म व कर्म यांचा समन्वय साधारण संबंध सेवेशी आहे, मानवतेच्या सुखाशी आहे, समृद्धीशी आहे. मानवतेचे अशा ध्येयवादी व महत्वाकांक्षी व्यक्तिमत्व असणाऱ्या डायनॅमिक आमच्या सीमाताई जीवन जी.
और कौन सी लैंग्वेज आप प्रेफर करेंगे? मराठी?
ठीक आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या गणात्रा मॅम, खंडेलवाल मॅम, संगीता मॅम आणि माझी मैत्रीण साधना मॅम, उपस्थित सर्व मारवाडी महिला, ज्येष्ठ नागरिक संघाचे लोक, पत्रकार आणि माझ्या लायन्स क्लबच्या मैत्रिणी, धन्यवाद. मला आज इथे बोलवलं तुम्ही आणि थोडी सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आपण आपला जो हा सेशन आहे तो कंटाळवाणा होणार नाही याची काळजी घेऊया. पर्यावरण हा विषय आहे बोलण्यासाठी. तुम्ही पाहिलंच आहे की आपण पर्यावरणपूरक अशी चिमण्यांची घरटी वाटलेली आहे. तुम्हाला कोणालाही जरी घरटी हवी असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मोफत आपण ही सर्व घरटी वाटतो. आणि लावायचे ठिकाण असं आहे की पावसापासून आणि उन्हापासून भिजणार नाही आणि ऊन लागणार नाही, म्हणजे तो प्लाय खराब होईल. आणि त्याच्यामध्ये खूप छान तुम्ही बघाल थोड्या दिवसातच काहींच्या नशिबाने पटकन चिमण्या राहायला येतात, त्यांना पिल्लं होतात आणि तुमच्या घरातली छोटी मुलं जेव्हा हे निरीक्षण करतात तेव्हा ते खूपच सुखावं असतं. बॅगा लागल्या तर घेऊन जाऊ शकताय तुमच्या नातवंडांना, मुलांना दाखवायला. चिया सीडची बॅग आहे, संतूर साबण, लिक्विड सोप, चहा पावडरची बॅग आहे. म्हणजे यातल्या कुठल्याच बॅगा आम्ही फेकत नाही घरात. मग त्या कामवालीला शिकवून ठेवले मी, फक्त वरचा भाग फोल्ड करायचा म्हणजे तो बंद तुटणार नाही. सुंदर बंद घ्यायचे, दोरी चांगली घ्यायची म्हणजे लोकांनाही छान वाटेल. उगीच सुतळी वगैरे लावली की म्हणजे त्यांनाही वापरायला.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.